नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M P S C online टेस्टमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बघणार आहे time and work. बघा, अतिशय सोपा टॉपिक आहे, पण याच्यासाठी आपण काही बेसिक गोष्टी लक्षात ठेवायला पाहिजे. जसं आता बघा, हे समजा समजा एक ऑरेंज आहे, ओके, आणि हे ऑरेंज जर एक व्यक्ती चार दिवसात खात असेल, okay, how many days? Four days. जर हा व्यक्ती हे ऑरेंज चार दिवसात खातो तर तो एका दिवशी किती ऑरेंज खाईल? ओके, साहजिकच वन फोर. ओके, जे पहिल्या दिवशी तो या ऑरेंजचा वन फोर्थ पार्ट खाऊन घेईल, दुसऱ्या दिवशी वन फोर्थ, तिसऱ्या दिवशी पण वन फोर आणि चौथ्या दिवशी पण वन फोर्थ. ओके, म्हणजे याचा अर्थ काय, तर तो पहिल्या दिवशी त्या ॲपलचा किती भाग खातो? One fourth. Okay, दुसऱ्या दिवशी पण त्याचा तो किती भाग खातो? One by four. नंतर तो तिसऱ्या दिवशी किती खातो? वन बाय फोर. आणि चौथ्या दिवशी किती खातो? One by four. पाचव्या दिवशी किती खातो? साहजिकच आहे, पाचव्या दिवशी ॲपल उरणारच नाही, सॉरी ऑरेंज उरणारच नाही. तर आपण त्यांनी चार दिवसामध्ये किती ॲपल खाल्ला, हे सॉरी ऑरेंज खाल्लं, हे आपण जर बघितलं तर हे फोर कॉमन, हे one plus one plus one plus one, that is four by four. म्हणजे त्यांनी चार दिवसामध्ये किती ॲपल खाल्लं, सॉरी ऑरेंज किती खाल्लं, तर वन. ओके, तर या, या व्यतिरिक्त आणखी एक प्रॉब्लेम घेऊ आपण. समजा हा एक खड्डा आहे, हा खड्डा खोदायसाठी एखाद्या व्यक्तीला दहा दिवस लागतात. किती दिवस लागतात? दहा. जर दहा दिवस लागत असेल तर पहिल्या दिवशी तो या खड्ड्याचा किती भाग खोदेल? One by ten. Okay, इथे लिहून घेऊ. दुसऱ्या दिवशी त्या खड्ड्याचा तो किती भाग खोदेल? परत वन बाय टेन. तिसऱ्या दिवशी किती खोदेल? One by ten. ठीक आहे, तर आपण हे तीन दिवसाचं त्याचं काम समजू. ओके, कारण जर तो एक काम दहा दिवसात करत असेल तर त्याचं एका दिवसाचं काम वन बाय टेन असतं, दोन दिवसात दुसऱ्या दिवशीचं वन बाय टेन, तिसऱ्या दिवशीचं पण वन बाय टेन. तर याची टोटल जर मारली तर ही येते three by ten. What is three by ten? तर थ्री बाय टेन जे आहे ते तीन दिवसाचं काम आहे. ओके, या time and work या चॅप्टरमध्ये विद्यार्थ्यांना आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की एक complete work is called one. Okay, ते कुठे पण, ते काम कोणतंही असो, जसं ऑरेंज खाणं असो की खड्डा खोदणं असो की एखादी पाण्याची टाकी भरणं असो, कंप्लीट वर्क, ओके, पूर्ण वर्क हे किती असतं? Complete work it's called one. याला तुम्ही वन समजायला पाहिजे. म्हणजे काही झालं तर वर्कची व्हॅल्यू वनपेक्षा जास्त नसते. जर कंप्लीट वर्क वन असेल तर अर्ध वर्क किती असेल? One by two. Okay, तर तीन दिवसाचं काम किती आहे? Three by ten. तर तीन दिवसानंतर, ओके, इथे लक्ष द्या, हे झालं समजा तीन दिवसाचं काम थ्री बाय टेन. तर आता रिमेनिंग वर्क किती काम उरलेलं आहे हे आपल्याला बघायचं आहे. तर रिमेनिंग वर्क किंवा उरलेलं काम बरोबर पूर्ण काम, पूर्ण काम म्हणजे वन, आता सांगितलं मी तुम्हाला, तर वन वजा तीन दिवसात झालेलं काम that is three by ten. तर पूर्ण कामातून थ्री बाय टेन जर गेले तर हे उरतात सेवन बाय टेन. तर काम किती बाकी आहे, that is remaining work किती आहे, सेवन बाय टेन. ओके, तर आता हे सेवन बाय टेन काम करायला किती दिवस लागतील हे आपल्याला बघायचं आहे. आपल्याला माहित आहे की या व्यक्तीला एक काम पूर्ण करण्यासाठी किती दिवस लागतात, दहा दिवस लागतात. त्याला आपण क्रॉसमध्ये मांडणी करू. एक काम करायला त्याला दहा दिवस लागतात, तर रिमेनिंग वर्क किंवा त्याला आपण उरलेलं काम that is seven by ten पूर्ण करण्यासाठी किती दिवस लागतील हे आपण आता या क्रॉसच्या सहाय्याने सॉल्व्ह करू. इकडे लिहूया. तर आपल्याला माहित आहे एक्स is equal to हे किती आलं, ten into seven by ten, ten ten cross होईल, तर एक्स इक्वल्स टू किती येणार, सेवन. याचाच अर्थ काय, तर उरलेलं काम त्याला पूर्ण करायला किती दिवस लागतील, सात दिवस लागतील. आलंय लक्षात? याचा अर्थ या डायग्राममध्ये जर आपण बघितलं तर हे उरलेलं काम तो किती दिवसात पूर्ण करेल, सात दिवसात. केव्हा, जेव्हा तीन दिवसाचं काम झालेलं असेल. इथे आपल्याला हे लक्षात आलं असेल की हे तीन दिवसाचं काम आहे आणि उरलेलं काम तो किती दिवसात पूर्ण करेल, सात दिवसात. याचाच अर्थ ते पूर्ण काम किती दिवसात होईल, दहा दिवसामध्ये. ओके, बघा आणखी महत्त्वाची एक गोष्ट आपण इथे हे शिकलो की जर एक एक व्यक्ती एक काम एक्स दिवसात करत असेल तर त्याचं एका दिवसाचं काम किती असतं, वन बाय एक्स. दुसऱ्या दिवशीचं पण किती असतं, वन बाय एक्स. ओके, ठीक आहे. त्याचप्रमाणे आपल्याला हे पण लक्षात ठेवायचं आहे, जर एखाद्या व्यक्तीचं एका दिवसाचं काम वन बाय वाय असेल, एका दिवसाचं काम वन बाय वाय असेल तर त्याला ते काम पूर्ण करायला किती दिवस लागतील, वाय दिवस. एक्झॅक्टली याच्या अपोजिट, जर पूर्ण काम करायला एक्स दिवस तर एका दिवसाचं काम वन बाय एक्स, आणि जर वन बाय एक्स एका दिवसाचं काम तर काम पूर्ण करायला किती दिवस, एक्स दिवस. ठीक आहे. या व्यतिरिक्त आणखी एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे, ते म्हणजे एक नवीन कन्सेप्ट आहे एम डी एच. ठीक आहे, बघूया हा काय आहे तो, M D H. Okay, M D H म्हणजे काय, कोणतेही काम जे असेल त्याला आपण एम डी एच मध्ये काउंट करू किंवा मोजू शकतो. फॉर एक्झाम्पल, सहा माणसं रोज दहा तास काम करून एक काम चार दिवसात पूर्ण करतात. डी म्हणजे डेज, एम म्हणजे मॅन, एच म्हणजे our. Okay, ते दोनशे चाळीस जे आहे या तिघांचा गुणाकार जो आहे हा या कामाचा एम डी एच असतो. तुम्ही एम डी एच ला एक एकक समजू शकता. ओके, तर दोनशे चाळीस हे त्या कामाचे एम डी एच आहे, त्या तिघांचा गुणाकार. आणि तुम्हाला प्रश्न जर केला की बारा माणसं, सॉरी ते लिहूया, बारा माणसं रोज पाच तास काम करून ते काम किती दिवसात पूर्ण करेल? काम तेच आहे, जर काम तेच असेल तर दोनशे चाळीसच त्याचे रिक्वायरमेंट किंवा युनिट असतील, म्हणजे दोनशे चाळीस एम डी एच त्याला लागतील. तर आपल्याला या एक्सच्या जागेवर अशी व्हॅल्यू पुट करायची आहे की या तिघांचा गुणाकार जो आहे तो दोनशे चाळीस येईल, म्हणजे आपल्याला उत्तर मिळून जाईल. ओके, तर आपण बघूया किती असायला पाहिजे, चार. ठीक आहे, तर इथे जर आपण चार ठेवले तर या तिघांचा गुणाकार करू आपण, चार पंच वीस, वीस गुणिला बारा, बारा दुने चाळीस, सॉरी बारा दुने चोवीस. तर आपल्या लक्षात येईल की बारा माणसं रोज पाच तास काम करून ते काम किती दिवसात पूर्ण करतील, चार दिवसात. या कन्सेप्टचा मेन जर पॉईंट जर आपण लक्षात घ्यायचा असेल तर काम जर सेम असेल तर त्याचे एम डी एच पण जे आहे ते सेम राहतं. ओके, जर तुम्हाला काही प्रॉब्लेममध्ये अवरचा उल्लेखच नसेल केला तर तुम्ही दोन्हीकडे सेम व्हॅल्यू म्हणजे वन पुट करून घ्यायची. जसं सहा माणसं एक काम चार दिवसात पूर्ण करतात. ओके, तर इथे घेऊ आपण सहा माणसं एक काम चार दिवसात पूर्ण करतात, त्याचे एम डी एच झाले चोवीस. तर बारा माणसं ते काम किती दिवसात पूर्ण करेल, इथे एक येईल ते चोवीसच, कारण काम सेम आहे, तर हे आन्सर किती राहील दोन. ओके, इथे आवरचा उल्लेखच नाही आहे तर तो वन पकडला किंवा नाही पकडला तरी चालेल. आलंय लक्षात? तर एकदा आपण एक धावती नजर या पूर्ण प्रकरणावर टाकू. सुरुवातीला आपण हे बघितलं होतं की पूर्ण काम म्हणजे वन पकडावं लागतं, तर अर्धा काम वन बाय टू. जर एक माणूस एक काम चार दिवसात करत असेल तर त्याचं एका दिवसाचं काम किती राहतं, वन बाय फोर. त्यानंतर आपण बघितलं होतं जर एका व्यक्तीचं एक व्यक्ती एक काम दहा दिवसात करतो तर त्याचं तीन दिवसाचं काम थ्री बाय टेन, उरलेलं काम पूर्ण काम वजा तीन दिवसात झालेलं काम that is seven by ten. तो उरलेलं काम तो किती दिवसात पूर्ण करेल, जर तो एक काम दहा दिवसात पूर्ण करेल तर उरलेलं काम सेवन बाय टेन तो किती दिवसात करेल, हा क्रॉस केल्यावर तुम्ही सात आन्सर येऊन जाईल. आले लक्षात? जर एक एका व्यक्तीचं एका दिवसाचं काम वन बाय वाय असेल तर त्याचं त्याला ते काम पूर्ण करायला किती दिवस लागतील, वाय. याच्यासाठी एक आणखी उदाहरण बघूया. जर एका व्यक्तीचं एका दिवसाचं काम वन बाय सेवन असेल तर त्याला ते काम पूर्ण करायला किती दिवस लागतील, सेवन. हे लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर आपण एम डी एच हा कन्सेप्ट बघितला होता. जर काम सेम असेल तर एम डी एच काय राहील, राहतील सेम. त्या व्यतिरिक्त जर याचा उल्लेख नसेल तर एम आणि डी या दोघांच्या व्हॅल्यूवरून सुद्धा आपल्याला हे प्रॉब्लेम सॉल्व्ह करता येतं. ओके, अधिक माहितीसाठी तुम्ही आपला ई अंकगणित व बुद्धिमत्ता हे पुस्तक नक्की अभ्यासा, त्याच्यामध्ये भरपूरसे उदाहरणं आहेत जे तुम्हाला नक्की फायदा देतील. जास्त शॉर्टकटचा यूज करू नका, बेसिक कन्सेप्टला जर धरून तुम्ही ganit सॉल्व्ह केले तर ते अगदी सोपे जातील, अदरवाईज हे डिफिकल्ट जातं. ओके, शॉर्टकटचा यूज करू नका, मेन कन्सेप्ट पकडा कोणत्याही चॅप्टरचा आणि त्याच्यावर बाकीचे सगळे सगळे प्रॉब्लेम जे आहेत ते त्या एका कन्सेप्टवर सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करा. भरपूर ठिकाणी तुम्हाला बघा वेगवेगळ्या प्रॉब्लेमला वेगवेगळे शॉर्टकट्स दिले असतात आणि शेवटी एवढे शॉर्टकट्स तुमच्या डोक्यामध्ये जमा होतात की तुम्हाला एक्झॅक्टली चॅप्टर समजतच नाही. ठीक आहे, तर हा महत्त्वाची मिस्टेक जी आहे ते मोस्ट ऑफ the मुलं करतात, तर अशी मिस्टेक सहसा करू नका. तुम्ही आपल्या पुस्तकामध्ये भरपूरशा अशा टेक्निक्स दिल्या आहेत किंवा सगळे प्रॉब्लेम जे आहेत ते सिंगल कन्सेप्टवर असल्यामुळे तुम्हाला जास्त शॉर्टकटच्या नादामध्ये पडायची बिलकुलच गरज राहणार नाही आणि चॅप्टर जे आहे ते डेफिनेटली क्लिअर होईल. Okay, thank you.